अनुभव कसे आपल्या सगळ्या आपल्या प्रोडक्टबद्दल सांगा. नमस्कार. तुम्ही कोर्समध्ये बोलत असताना ही माझी पहिलीच वेळ आहे. योगायोगाने डॉक्टर अमोल हे फिजिओथेरपीवाले होते, त्यांच्याकडून मी औषध उपचार माझ्या मिसेसच्या गुडघ्यासाठी घेत होतो. आवाज येत आहे ना?
हो.
हा. तर घेत असताना मला ते गजरे सर भेटले आणि त्यांनी या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली मला. ते माहिती दिल्यानंतर मी ते प्रॉडक्ट घेतलं. घेतल्यानंतर ते सुरू केलं तर शंभर टक्के फरक पडला. त्या जे आपले प्रोडक्ट होते ते दररोज ते घ्यायचे, ते त्याच्यामुळे फरक पडला. परंतु ते बंद केल्यामुळे परत त्रास सुरू झाला. तर परत आता दुसरा प्रोडक्ट मी घेतला आम्ही, त्यांनी फरक पडला आहे. पण प्रसंग असा झाला की मिसेस गाडीवरून पडली आणि तिचा डावा हात मोडला गेला. तर ते औषध आणि हे औषध, पण डॉक्टरला विचारलं तर ते बोलले हे आयुर्वेदिक औषध आहे आणि काय होणार नाही. गजरे सरांना विचारलं आणि नंतर नंतर परत हे औषध सुरू केलं मी. हे औषध सुरू केल्यानंतर आता तिला हाताच्या बी जे पेन वगैरे होतं, जे दुखणं वगैरे होतं ते क्लिअर झालं आणि आता गुडघ्याच्या नाईन्टी पर्सेंट फरक आहे. असा थोडक्याचा अनुभव आहे माझा. नवीन नाही मी आहे. हा, त्याच्यामुळे आणि तुम्ही जेव्हा पीटी वगैरे घेत असाल, मी त्या ट्रेनिंग ग्राउंडमध्ये घेत होतो. पण मी गुरुवर्य या नात्याने तुम्ही जे आदेश फॉलो करता त्याप्रमाणे मी करतोय.